आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
निफाड सहकारी साखर कारखान्याच्या आवारातील असलेल्या सुरक्षा भिंतीवर बिबट्या फिरताना नागरिकांना दिसल्याने नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झाली आहे. लहान मुले घाबरून गेली आहे. काल संध्याकाळी नागरिकांच्या नजरेत बिबट्या आला आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. भक्ष्याच्या शोधात असलेला बिबट्या थेट भिंतीच्या अवतीभोवती फिरायला लागला. निफाड कारखान्याच्या परिसरात आजूबाजूला बिबट्या हा शिकार करण्याच्या उद्देशाने निफाड कारखान्याच्या आजूबाजूला फिरत असताना अचानक भिंतीवरती चढून गेला आणि त्या ठिकाणी नागरिकांची नजर पडल्याच्या नंतर बिबट्याने तिथून धूम ठोकली. नागरिकांचं म्हणणं झालं की नागरिकांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. त्यामुळे निफाड सहकारी साखर कारखाना परिसरात पिंजरा लावून बिबट्या पकडावा अशी मागणी करण्यात आली आहे. त्याप्रमाणे वन विभागाला फोनद्वारे कळवण्यात आले आहे. काही तासातच वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी दाखल झाले. त्यात लोखंडी पिंजरा लावण्यात आला. वनरक्षक विजय दोंदे, वनपाल श्री शिरसाट, रिश रेस्क्यू टीमचे सागर दुशिंग, काशीनाथ माळी, मयूर गांगुर्डे, अंकुश गुंड हे उपस्थित होते. अद्याप तरी कारखाना परिसरात भीतीचं वातावरण आहे. प्रतिनिधी किशोर बस्ते, कसबे सुकेणे.
बिबट्या बघितला आम्ही सगळ्यांनी. वन विभागाला सांगितलं बुवा असं त्वरित इथं शाळेची मुलं येत्या जात्यात, परत अं, कारखान्यावरचे लोक अपडाऊन करत्या जात्या, कामावर जात्या, मागं गाईवाले राहत्या, शाळेवाले राहत्या बुवा असं त्वरित लवकर त्यांनी बिबट्याचा बंदोबस्त करून घेणे हे आमचं त्यांच्याकडे मागणी आहे.
काल तुम्ही किती वाजता फोन लावला?
बारा वाजता.
बारा वाजता. ते आज किती वाजता आले?
ते साडेदहा अकराच्या दरम्यान आले.
साडेदहा अकराच्या दरम्यान. लगेच त्यांनी क- काळजी घेतली, लगेच पिंजरा लावला.
हो. हो, आम्ही सरपंचाला सांगितलं, पुंडलिक ताजने यांना, आणि त्यांना कळवलं, गेटवर वॉचमॅन लोक होते त्यांना कळालं बुवा असं.
निफाड. हां. हं. शाळेच्या मुलांच्या जीवाला धोका असू शकतो बा.
हो मग
हो, शाळेच्या
त्या
सगळ्यालाच.
मुलांच्या, काही कर्मचाऱ्यांच्या.
ठिकाणी अं,
मी स्वतः बायोगॅसच्या पाठीमागं मी स्वतः बघितलं आता.
अं, वर्दळ असती ना त्या रस्त्याला शाळेच्या मुलांची आणि
हा, मागच्या गेटला बी आणि पुढच्या गेटला बी येते जाते लोक, पोरं येत्या.
अं, आजूबाजूला ती कॉलनीमध्ये पब्लिक असती ना?
हा, पब्लिक असतं मग बसेल राहते तिथं.
ओके.
साडेबारा वाजेला अं, प- कारखाना पूर्व बाजूला कंपाऊंडवरून वाघ फिरत होता. तो आमचे सुरक्षा रक्षक होते, त्यांनी बघितलं, त्यांना आढळला. मान्य सुरक्षा अधिकाऱ्याला आम्ही कळवलं.
हं.
मान्य सुरक्षा अधिकाऱ्यांनी वन विभागाला कळवलं. वन विभागाचे अं, कर्मचारी त्वरित पिंजरा घेऊन हजर झाले. कारखाना आत पिंजरा लावला आता.
शाळेच्या मुलींची वर्दळ असते का त्या रस्त्याला?
हो, त्या रस्त्याला वर्दळ असते शाळेच्या मुलींची.
हो हो, वर्दळ असते मुलींची, मुलांची
लहान मुलांची मुलांची
हा.
अ,
अं, आणि अं, कारखाना वसती लोकांची व- वर्दळ असते.
निफाड कारखाना ह्या ठिकाणी अ, शाळेच्या मुलींची वर्दळ असती.
हां.
हो.
शा कॉलेजचं नाव सांगा.
ठीक आहे वाघ.
के के वाघ.
पिंजरा वाघ बघितला हा, नंतर वन विभागाला सांगितलं आणि वन विभागाने लगेच पिंजरा लावला. त्यांनी दक्षता घेतली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.